आज सुद्धा बातमी आली की कुठल्या एका अधिकाऱ्याच्या ऑफिसमध्ये धाड टाकली, अधिकाऱ्याला पकडला रंगेहात. Vasai विरारच्या महापालिकेच्या आयुक्तांना पकडलं होतं. अधिकारी पकडले जात आहेत, पण मंत्री राजरोस बॅगा उघड्या टाकून खोलीमध्ये बिनधास्त बसलेले आहेत, त्यांना यांना हात लावायची हिंमत होत नाहीये. मंत्र्यांच्या नावाने दारूचे परवाने दिले जात आहेत, आईच्या नावाने, पत्नीच्या नावाने Dance bar काढले जात आहेत. पुरावे सादर केले, विधिमंडळात सादर केले, तरी सुद्धा Devendra fadnavis त्या मंत्र्यांना समज देऊन सोडून देत आहेत. हे बरं नाही, पुढच्या वेळेला पुरावा दिसता कामा नये. हे तुमचं राज्य, हा तुमचा कारभार. आणि म्हणून मला R S S Mohan Bhagwat यांना विचारायचे काही प्रश्न. हे मी प्रश्न लिहून आणलेले, पण आता याचे कागद ओले झालेत आहेत तरी, कारण आता निवडणुका येत आहेत. Mumbai महापालिकेची निवडणूक आहे. निवडणूक तुम्ही लावाच, जनता वाटच बघते. आज येताना सुद्धा Mumbai च्या रस्त्याची झालेली चाळण हे सगळेजण बघतायत, अख्खी Mumbai भोगते. जरा कुठे पाऊस झाल्यानंतर तुंबणारी Mumbai, तुम्ही ते मेट्रो आणि मोनो चालू ठेवण्याच्या ऐवजी Mumbai मध्ये आता बोट सेवा सुरू करा.